ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाने बांगलादेशी नागरिकांवर कारवाईची मोहीम परिमंडळ 3 कल्याण हद्दीत सुरू असून पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणमधील मानपाडा व महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन पोलिसांनी कारवाई करत 5 बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीत टाटा नाका देशमुख होम्सजवळ गांधीनगर झोपडपट्टी कल्याण पूर्व आणि महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन हद्दीत कल्याण पश्चिम रेल्वे परिसर या ठिकाणी बांगलादेशी नागरिक कोणत्याही कागदपत्राशिवाय व भारत सरकारने विहित केलेल्या मार्गाव्यतिरिक्त घुसखोरीच्या मार्गाने भारतात प्रवेश करून बेकायदा वास्तव्यास असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्यानं मानपाडा व महात्मा फुले चौक पोलिसांनी स्वतंत्र पथके तयार करून दोन्ही ठिकाणी धाडी टाकून पडताळणी केली असता एकूण 5 बांगलादेशी नागरिक विनापरवाना भारतात राहत असल्यानं त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांची चौकशी करून त्यांच्यापैकी 4 बांगलादेशी नागरिकांवर मानपाडा पोलीस स्टेशन आणि 1 बांगलादेशी महिला नागरिकावर महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केला असून पोलीस पुढील तपास करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.